नमस्कार मंडळी, Marathi news katta मध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. पण मात्र या मालिकेत मुख्य नायिकेची भूमिका साकारणारी अरुंधती म्हणजेच मधुराणी प्रभुलकर हिने तिच्या चाहत्यांसोबत एक व्हिडिओ शेअर केलाय. आई कुठे काय करते ही मालिका संपल्यानंतर मधुराणीने इन्स्टावर लाईव्ह येत चाहत्यांचे आभार मानले आहे आणि एक गुड न्यूज देखील दिली आहे. लाईव्हच्या शेवटी मधुराणीने तिच्या चाहत्यांसाठी गुड न्यूज दिली आहे. मधुराणी म्हणाली, अरुंधतीचा प्रवास थांबला असला तरी आपली नव्या मालिकेतून भेट होतच राहील. अरुंधतीला तुम्ही आणि मी देखील मिस करेल, पण मधुराणी तुम्हाला मिस होऊ देणार नाही, कारण अभिनय माझी आवड असल्यामुळे ती मी कधीच सोडणार नाही. आपण पुन्हा नव्या प्रोजेक्टमध्ये भेटत राहू. मी नव्या प्रोजेक्टची घोषणा करेल. माझ्या नव्या प्रोजेक्टलाही भरभरून प्रेम द्या, ही विनंती यावेळी मधुराणीने चाहत्यांना केली. नव्या प्रोजेक्टची हिंट देताच चाहते आनंदित झाले आहे. तिला नव्या भूमिकेमध्ये पाहण्यासाठी खूप उत्सुक आहेत. तर मंडळी, मधुराणी प्रभुलकर ही लवकरच नव्या भूमिकेतून लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे असं सांगितलेलं आहे. तर मंडळी, तुम्हाला मधुराणी प्रभुलकर आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.